मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, आपल्या तालुक्यातल्या जवळपास सहा सबस्टेशन्स हे सोलरला कन्वर्ट झालेत. म्हणजे शासनानं त्या सोलरच्या शेजारी असलेली सगळी गायरान जमीन हे सोलर प्रोजेक्टला दिली. तिथं सोलर प्रोजेक्ट आवादामार्फत जवळपास पाचीच्या पाचही सबस्टेशनला आवादानं त्या ठिकाणी काही ठिकाणी पाच मेगावॅटचं आहेत, काही दहा मेगावॅटचे आहेत, असे सगळे सबस्टेशन्स उभा करून आपण स्वतः आता लाईट तयार करून आपलं आपण वापरतोय. म्हणजे भविष्यामध्ये त्याही विषयामध्ये म्हणजे वीज, पाणी ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टीमध्ये आपण स्वयंपूर्ण होतोय. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट असते कनेक्टिव्हिटी. आता शहराला येणारे सगळे रस्ते मोठे होत आहेत. तुम्ही विटा सातारा, आज सांगलीवरून मुंबईला जाणारी सगळी माणसं ही वाया विटा रहिमतपूर सातारा ते तिकडून जात नाहीत लोक, या रोडनं सगळी कनेक्टिव्हिटी झालेली आहे. आज विटा लेंगरे ते झरेपर्यंत मोठा, म्हणजे त्या सगळ्या स्टेट हायवेला जोडणारे सगळे रस्ते आपण मोठा करतोय. विटा विजेगाव झाला, विटा लेंगरे होतोय, विटा पारे होतोय, हे दोन राष्ट्रीय महामार्ग झाले आणि तो ग्रीनफील्ड कनेक्टिव्हिटी होत आहे. सगळ्या संधी आपल्यापर्यंत येत आहेत. जर भविष्यामध्ये डेव्हलप व्हायचं असेल तर आपल्या शहराला तयार व्हावं लागेल. आणि हा कार्यक्रम घेण्याचा उद्देशच तो आहे की तुम्हाला जे अपेक्षित आहे ते सगळे तुम्ही मला ह्या ठिकाणी मुद्दे सुचवावेत, ज्याचं रेकॉर्ड आपण ह्या ठिकाणी करू. आणि इथून पुढच्या काळामध्ये मी समजा मला चार वर्ष अजून विधानसभेची संधी आहे, ज्या ज्या वेळेला ह्या शहराला एक रुपया जरा मी निधी मंजूर करून आणू शकलो तर तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं, तुमच्या सर्वांच्या सल्ल्यानं किंबहुना त्या निर्णय प्रक्रियेमध्ये तुम्ही असावात आणि तुम्हाला एकत्रित करून त्याचा निर्णय केला जाईल, एवढं तुम्हाला मी अभिवचन. कारण तुम्ही फक्त मांडायचं निघून जायचं असं नाही, तर ते काम व्हायला पाहिजे या हेतून तुमच्या सर्वांचा त्या निर्णय प्रक्रियेमध्ये समावेश असेल असं तुम्हाला मी अभिवचन देतो. आणि तुम्हाला विनंती करतो की तुम्ही तुमच्या कुणाला ज्यांना ज्यांना कुणाला मांडायचं आहे त्या सर्वांना माईक दिला जाईल, तुम्ही तुमच्या अपेक्षा आमच्यापर्यंत पोहोचवाव्यात अशी विनंती करतो.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.